लाखो रुपये खर्च करून होर्डिंग बॅनरच्या माध्यमातून शुभेच्छा आणि श्रद्धांजली वाहण्याचा प्रघात जोरात सुरू असतानाच धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान गेली 20 वर्ष स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंती आणि पुण्यतिथीनिमित्त जिल्ह्यातील वाड्यापाड्यात जाऊन सामाजिक उपक्रम राबवित आहेत. प्रतिष्ठानचे अध्यक्ष अशोक कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पुढाकाराने जेथे वाहनही जाऊ शकत नाही अशा गावामध्ये स्वर्गीय आनंद दिघे यांचा समाजसेवेचा वारसा त्यांनी जोपासला आहे. प्रतिष्ठानच्या वतीने यंदा स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त वाडा तालुक्यातील सरस्वती विद्या मंदिर कचाण या शाळेतील 350 विद्यार्थी आणि गावातील 100 महिलांना अन्नदान केलं आहे. स्टे फाईन या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी कॅन्सरपासून बचाव कसा करता येईल याबाबत शाळेतील मुलींना आणि गावातील महिलांना मार्गदर्शन करून प्रबोधन केलं आहे. त्यांनी धर्मवीर आनंद दिघे ट्रस्टच्या वतीने मोफत सॅनिटरी पॅड देखील दिले आहेत. स्वामी समर्थ ट्रस्टच्या वतीने गावातील ज्येष्ठ महिलांना मोफत ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. यावेळी धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानचे अध्यक्ष अशोक कुलकर्णी, नूर मोहम्मद मुजावर, विश्वास चंदन शिवे, सचिन शेलार, प्रकाश जाधव, स्टे फाईन कंपनीच्या तेजस्विनी गायकवाड, जीना भेंडे इत्यादी या कार्यक्रमास उपस्थित होते. त्याचबरोबर वाडा सहकारी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत आंबवणे, मुख्याध्यापक अनिल गायकवाड, शिक्षक सीमा सूर्यवंशी, सुजाता जोशी, उमेश ठाकरे, कल्पेश चौधरी, विद्या गवा, दर्शन काबाडी, अजित साटम यांचं देखील या कार्यक्रमास मोलाचं सहकार्य लाभले.